बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो आम्ही कुठं राहतो. तर तुम्ही जर ओळखलं तर तुम्हाला ओळखेल लगेच. हा गेटअप बघून लगेच तुमच्या लक्षात येईल आम्ही कुठले आहेत आणि आम्ही कुठं राहतो. सो आमचा माणूस घरी आलेला आहे. किती दिवसानंतर आलाय बाळा तो घरी? पाच दिवसानंतर. सकाळ सकाळ लोक साडेदहा वाजता आहे ना कामावरती जातात रोज सकाळी.
आम्ही चहा पितो.
याला काय अर्थ आहे? शेट माणूस. सो मित्रांनो, आज आहे चौदा मार्च आणि आत्ता वाजले सकाळचे साडेदहा. आपण अजूनही घरी आहेत कारण आज आपण साईडवरती लेट जाणार आहे. लेट म्हणजे दुपार होणार आहे आपल्याला, कारण आपल्याला हिच्या कॉलेजला जायचं आहे, ऋतुजाच्या कॉलेजला जायचं आहे. थोडंसं काम आहे. त्याच्यानंतर तेवढं काम झालं की हिला घरी सोडायचं आणि घरी सोडल्यानंतर आपल्याला साईडवरती जायचं आहे. काल जो मुरुम येणार होता तो मुरुम पण आलेला आहे साईडवरती. आपल्याला बरंचसं काम आहे, पण आता घरून निघायलाच आपल्याला टाईम झाला आहे. सो पटापट पटापट आवरून घेऊ आणि हिच्या कॉलेजकडे निघू आपण. सकाळ सकाळ लोक साडेदहा वाजता आहे ना कामावरती जातात रोज सकाळी.
आम्ही चहा पितो.
याला काय अर्थ आहे? सो आपल्याला मस्तपैकी चहा वगैरे भेटलाय. पटापट आवरून आपल्याला हिच्या कॉलेजला जाऊ. कॉलेजचं काम आवरू. कॉलेजचं काम आवरून पटापट साईडवरती जायला लागणार आहे, कारण आपल्याला आज तिकडचे रोड फायनल करायचे आहेत. आणि हिच्या नादाला जास्त वेळ लागून चालणार नाही आपल्याला. काय कळालं का? आमचा माणूस घरी आलेला आहे. किती दिवसानंतर आलाय बाळा तो घरी? पाच पाच दिवसानंतर. इथं समोर मी राहतो, हा पाठीमागे राहतो, समोरच्या फ्लॅटमध्ये राहतो. चार ते पाच दिवसानंतर तोंड दाखवलंय भाऊनी. असं जातो कुठं तू?
काम कष्ट
कष्ट. तर ह्याचा पेपर झालेला आहे आता. आता अकरा वाजता माझा पेपर आहे डी वाय पाटील. सो मी चाललोय, बाय बाय. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो आम्ही कुठं राहतो. तर तुम्ही जर ओळखलं तर तुम्हाला ओळखेल लगेच. हा गेटअप बघून लगेच तुमच्या लक्षात येईल आम्ही कुठले आहेत आणि आम्ही कुठं राहतो. <laughs> पुण्याची आन बान शान, तोंडांच्या मुळे ते मुलींच्या तोंडाला स्कार्फ. सो झालंय सगळं, जायचं आम्हाला कॉलेजकडं. सगळ्यात आधी तिकडचं काम करून घेतो. रोड साईडचा गॉगल घेऊन कसं दिसतंय मी? हिरो दिसतोय रोड साईडचा. अस्सी रुपये का चष्मा लेके आपण हिरो दिख रहे. आत्ता जवळजवळ पोहोचलोय आम्ही, थोड्या वेळात पोहोचेल आता.
होय, थोडासा हम लोग को कपाट घ्यायचंय. सो आम्ही हायकोर्टासोबत बघायला आलेलो आहे. मोठा खर्च होने वाला आहे आज. याची प्राइस काय आहे त्याची? याची
एकाचं पंधरा पर्यंत
बनवून आणि हे वालं
हे साडेतीन पर्यंत सिंगल आणि डबलचं जर घेतलं तर साडेचार पर्यंत.
साडेचार. हे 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 डबल वाले आहे ना? बघ तुला जे पाहिजे ते घे. पैसा बहुत आहे. सो आता आहे आम्ही मोशीमध्ये. आता बराच वेळ झाला, कॉलेजचं काम आवरलंय आमचं आणि आता घरी चाललोय. थोडंसं फर्निचरचं दुकान भेटलं म्हणून आम्ही फर्निचर बघायला थांबलोय. सो बघू तिला काय लागतंय काय नाही. बघते दीदीचं जे पाहिजे ते. मी आपला शूट करतोय. मुसका बांधलेला प्राणी
बस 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 पगले बस का.
आपल्याला साईडवरती घेऊन जाण्यासाठी डब्याची पिशवी घेतोय. बघू शकता तुम्ही, कारण माझ्याकडे डब्याची पिशवी मी काल हरवून आलोय. सो नवीन पिशवी मला भेटणार आहे. स्वस्तात मस्त पिशवी घ्यायचं काम चालू आहे. हे बघा, कॉलेजचं काम झालंय आता.
One hour later.
So आत्ता आम्ही आलोय उसाचा रस प्यायला, कारण मॅडमने उसाच्या रसाची मागणी केली होती. सो आम्ही ती पूर्ण करायला आलोय. दहा पंधरा मिनिटामध्ये आम्ही घरी पोहोचणार आहे. तिला ड्रॉप करायचं घरी. ड्रॉप केल्यानंतर आपल्याला साईडवरती जायचंय. सध्या उसाचा रस आपल्याला एन्जॉय करायचा आहे. म्हणजे हिला प्यायचा होता, सो हिला घेऊन आलोय मी.